आपण संगणक विकत घेतो, पण संगणक विकत घेतल्यानंतर आपल्याला संगणकावर मराठी typing करण्यासाठी खूप वेळ लागतो. आपणास मराठी typing करण्याची सर्वात सोपी पद्धत माहिती नसल्यामुळे किंवा संगणकावर असलेली बाय डिफॉल्ट मराठी लँग्वेज आपल्याला वापरता येत नसल्यामुळे आपण मराठी शिकण्यापासून दूर राहतो. मराठी typing करणं अतिशय सोपं आहे. काही गोष्टीची जर आपण सराव केला आणि काही गोष्टी जर सुरुवातीला आपण कटाक्षाने पाळल्यात तर आपण नक्कीच 5 ते 7 दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संगणकावर मराठी typing करू शकाल. मग ते वर्ड असो, एक्सेल असो, पॉवर पॉईंट असो किंवा ऑनलाईन कोणत्याही वेबसाईटवर तुम्ही typing करताना मराठीचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकाल. मित्रांनो, मी ज्या पद्धतीने शिकलो तीच पद्धत आपणाला सांगत आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही सुरुवातीला 4 ते 5 दिवस याचा चांगला वापर केला की ऑटोमॅटिक आपण 7व्या ते 8व्या दिवशी चांगल्या पद्धतीने मराठी typing करू शकाल. चला तर मित्रांनो, पाहूया मग आपण घेतलेल्या संगणकावरती मराठी लँग्वेज आणायची कशी. मराठी लँग्वेज आणण्यासाठी आपण प्रथम आपल्या विंडोज बटनवर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी असलेल्या सर्च बॉक्समध्ये कंट्रोल पॅनल असं सर्च करा. या ठिकाणी कंट्रोल पॅनल आलेला आहे, त्यावर क्लिक करा. आपल्यासमोर कंट्रोल पॅनलचे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. जर हे सर्व ऑप्शन आपल्याला दिसत नसतील तर या ठिकाणी क्लिक करून आपण स्मॉल आयकॉन्स हा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे ते सर्व ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर या ठिकाणी जे वेगवेगळे ऑप्शन आहेत यामध्ये लँग्वेज आणि सेटिंग्स नावाचा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी पहा, लँग्वेज नावाचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर डबल क्लिक करा, लगेच लँग्वेजची सेटिंग आपल्यासमोर ओपन होईल. ज्यावेळेस आपण आपला संगणकावर पहिल्यांदा ही सेटिंग ओपन कराल त्यावेळेस आपल्याकडे बाय डिफॉल्ट ही 1 नंबरची फक्त इंग्रजी हीच लँग्वेज असेल. जर आपल्याला मराठी लँग्वेज ॲड करायची असेल तर त्यासाठी ॲड लँग्वेज या ऑप्शनवर क्लिक करा. मित्रांनो, माझ्याकडे विंडोज 8 असल्यामुळे यामध्ये अशा पद्धतीने दिसत आहे. विंडोज 7मध्ये कशा पद्धतीने मराठी लँग्वेज आणायची याविषयीचा मी व्हिडिओ या अगोदर टाकला आहे, तो आपण पाहू शकता. या ठिकाणी लँग्वेजची सेटिंग ओपन झालेली आहे. वेगवेगळे आपल्या संगणकातील असलेल्या सर्व लँग्वेज आपल्याला या ठिकाणी दाखवतात. या ठिकाणी जर आपण खाली गेलं, पहा, या ठिकाणी जर आपण आला तर या ठिकाणी मराठी लँग्वेज दिसते. मी अगोदरच ती ॲड केल्यामुळे हा पर्याय ॲक्टिव्ह नाही आहे, मात्र तुमचा हा या पद्धतीने दिसेल. त्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर खाली ॲड नावाचा ऑप्शन येईल. या मराठी लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर ॲड लँग्वेज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲड केल्याबरोबर ती लँग्वेज आपल्या संगणकामध्ये ॲड होऊन जाईल आणि ॲड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खालच्या बाजूला ENG नावाचं एक ऑप्शन आलेला असेल, त्या ऑप्शनचा वापर करून आपण मराठी आणि इंग्रजी typing दोन्हीही ॲट ए टाईम करू शकतो. म्हणजे मराठी हवी असेल त्यावेळेस मराठी आणि इंग्रजी हवी असेल त्यावेळेस इंग्रजी, अशा पद्धतीने typing करू शकता. त्यानंतर आता आपण पाहूया प्रत्यक्ष मराठी typing कशी करायची. मराठी typing करण्यासाठी मी या ठिकाणी वर्ड ओपन करतो. प्रथम आपण वर्डमध्ये मराठी typing कशा पद्धतीने करायची ते पाहूया. ब्लँक डॉक्युमेंट्सवर क्लिक करतो. त्यानंतर आपण हे पेज आडवं करून घेऊयात. पेज लेआउटमधून मला याचं लँडस्केप करून घेतो. पहा, आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला जर काही मदत हवी असेल, म्हणजे कोणत्या कीवर कोणतं अक्षर आहे हे जर हवं असेल तर आपण विंडोज बटनावर क्लिक करून सर्च बॉक्समध्ये OSK असं सर्च करायचं आहे. OSK याचा अर्थ ऑन स्क्रीन कीबोर्ड, यावर क्लिक करून तो ओपन करायचा आहे. या ठिकाणी ऑन स्क्रीन कीबोर्ड ओपन झालेला आहे. सुरुवातीला आपण या ठिकाणी आपली लँग्वेज इंग्रजी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला इंग्रजी कीपॅड दिसत आहे. त्यासाठी आपण या ठिकाणाहून मराठी कीपॅड सिलेक्ट करायचा आहे. मराठी कीपॅड सिलेक्ट केल्याबरोबर या ठिकाणचे अक्षर देखील मराठी होतात. म्हणजे कोणत्या कीवर कोणतं मराठी अक्षर आहे ते देखील आपण पाहू शकता. या कीपॅडवर जर आपण नीट निरीक्षण केलं तर काही अक्षरे डार्क स्वरूपात आहेत आणि काही हे पुसटच्या रंग ब्लॅक काळ्या रंगामध्ये आहेत. याचा अर्थ असा की ज्यावेळेस तुम्ही शिफ्ट की प्रेस कराल त्यावेळेस ते अक्षर टाईप होणार आहेत आणि ज्यावेळेस शिफ्ट सोडून आपण ती की प्रेस करणार आहात त्यावेळेस ते पांढरं असलेलं अक्षर टाईप होणार आहे. पहा, या ठिकाणी मी शिफ्ट की प्रेस करत आहे. शिफ्ट की प्रेस केल्याबरोबर जे शिफ्ट की प्रेस करून येणारे ऑप्शन आहे ते आपल्यासमोर दिसत आहेत. प्रथम आपण एखादं शब्द टाईप करूया. उदाहरणार्थ भारत. आता ब पहा या ठिकाणी आहे, पण ते शिफ्ट दाबून येणार आहे म्हणून शिफ्ट प्रेस करा आणि ब काना देण्यासाठी पहा या ठिकाणी आहे, भा र साठी या ठिकाणी र आहे आणि त. आपण सुरुवातीला फक्त कोणत्या कीवर कोणतं अक्षर आहे याचा सराव फक्त 2 ते 3 दिवस करायचा आहे. त्यानंतर आपण एखादं वाक्य टाईप करायला सुरुवात करायची आहे आणि वाक्य आपल्याला जमू लागलं की आपण पॅरेग्राफ टाईप करायला सुरुवात करायची आहे. भारत, आता माझा हा शब्द या ठिकाणी म आहे, कान्यासाठी या ठिकाणी आहे, झ साठी पहा या ठिकाणी ज ज्या ठिकाणी आहे म्हणजे पी या अक्षरावर आहे तर शिफ्ट दाबून आपल्याला पी दाबावं लागेल. कान्यासाठी ई शिफ्ट की आहे, माझा देश, ड साठी ओ हे अक्षर आहे, <clears throat> माझा ओ हे अक्षर आहे. मात्र्यासाठी पहा एस हे अक्षर आहे, श साठी शिफ्ट दाबून यम दाबायचा आहे आणि आ साठी शिफ्ट आणि ई ही के आहे, हे साठी यू आहे आणि मात्र्यासाठी परत एस.
अशा पद्धतीने आपण एक एक वाक्य सुरुवातीला टाईप करायचं आहे. वाक्य टाईप करण्याचा सराव झाल्यानंतर आपण नंतर एखादा पॅरेग्राफ टाईप करून पाहू शकता. आणि वर्डमध्ये टायपिंग करताना आपण सुरुवातीला हा ऑन स्क्रीन कीबोर्ड समोर ठेवून टायपिंग करा, म्हणजे आपल्याला कोणत्या कीवर कोणतं अक्षर आहे हे समजेल. त्यानंतर आपण पाहूयात एखादं जोड अक्षर कशा पद्धतीने टाईप करायचं. त्याच्या हा शब्द टाईप करण्यासाठी प्रथम त टाईप करूया. त हे एल या कीवर आहे. त्यानंतर डी ही की प्रेस करायची आहे किंवा या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी हे ऑप्शन आहे. डी प्रेस करून पुढचं अक्षर य, अनुस्वारासाठी एक्स, च, परत डी आणि परत य, त्याच्या अशा पद्धतीने जोड अक्षरासाठी हा ऑप्शन आहे. त्यानंतर आपल्याला रफार द्यायचा असेल, सर्व हा शब्द काढायचा असेल तर स अगोदर र प्रेस करायचं, त्यानंतर डी ही की दाबायची आणि नंतर बी म्हणजे व, व रफार येईल सर्व. त्यानंतर आपल्याला कृपया हा शब्द टाईप करायचा असेल तर प्रथम के वर क आहे, त्यानंतर या ठिकाणी पहा हा ऑप्शन आहे क्र, त्यानंतर प एच वर आहे आणि या कृपया. अशा पद्धतीने आपण याचा सराव करायचा आहे. सुरुवातीला सराव झाला की आपण नक्कीच मराठीमध्ये चांगल्या पद्धतीने टाईप करू शकाल. हे झालं वर्डमध्ये. अगदी याच पद्धतीने आपण एक्सेलमध्ये देखील टायपिंग करू शकता.